नमस्कार मित्रांनो, आज आपण माणसाला किती लालच आणि लोभ राहतो ही गोष्ट आपण आज सांगणार आहोत. लोभी माणूस. एका गावात एक गरीब माणूस राहत होता. तो पोट भरण्यासाठी तो कोंबड्या पाळत होता. त्याच्याजवळ दहा बारा कोंबड्या होत्या. त्या कोंबड्यांनी दिलेली अंडी विकून तो आपले पोट भरत असे. नेहमीप्रमाणे तो अंडी गोळा करण्यास गेला आणि त्याला काहीतरी चकमकता दिसले. जवळ जाऊन पाहतो तर काय, एका कोंबडीने चक्क सोन्याचे अंडे दिले. ते सोन्याचे अंडे पाहून त्याला खूप आनंद झाला. ते सोन्याचे अंडे त्याने बाजारात जाऊन विकले व त्यातून त्याला खूप पैसे मिळाले. असे आता रोज तो करत होता. एके दिवशी त्याने विचार केला, रोज रोज एक एक सोन्याचे अंडे विकण्यापेक्षा आपण आपण एकदाच कोंबडीच्या पोटातून सगळी अंडे काढली पाहिजे. ती सगळी अंडे विकून आपण खूप श्रीमंत होऊ, असा विचार येताच त्याने त्या को सोन्याचे अंडे देणाऱ्या कोंबडीचे पोट फाडले. पण पण पोटात एकही अंडे नव्हते. हे पाहून त्याला फार निराशा व पश्चाताप झाला. आपल्या त्याने येणारी संपत्ती. तात्पर्य, लोभ केल्यास नुकसान होते. धन्यवाद. त्यामुळे मित्रांनो, कधीही लोभ करू नये आणि लालच करू नये. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.